नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं लेडीज स्पेशल मराठी शिवण क्लासमध्ये. आज आपण पाठीमागच्या गळ्याला दोन ज्या फ्रील आहेत त्या फ्रीलची लेस आहे ती लावून गळा तयार करणार आहोत. खूप सुंदर आहे हा गळा आणि त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. खूप छान आणि सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ह्याच्या अगोदर मी बाकीचे बाही दुसरेही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत बाही डिझाईनचे, तेही तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असे व्हिडिओ आहेत. ह्याच ब्लाऊजसाठी स्लीव्ज जे आहे ती डिझाईन आहे तीही बनवलेली आहे, तेही तुम्ही बघू शकता. सर्वात अगोदर आपण गळा कट करून घेतलेला आहे. गळा कट करून घेतलेला आहे डिझाईनचा, तुम्हाला हवा तो गळा कट करू शकता. इथं मी मटक्याचा आकार दिलेला आहे. त्याच्यानंतर आपण अस्तर जो आहे ते त्यावरती जोडून घ्यायचा आहे. तर अस्तर कसं जोडायचं, तर ब्लाऊज जो आहे तो सरळ ठेवायचा. आपण सरळ ब्लाऊज पीस ठेवायचा, सरळ ब्लाऊज पीसवरती अस्तर ठेवायचं. इथं फक्त मी अस्तर कटिंग केलेलं आहे आणि ब्लाऊज न कट करता मार्किंग करून आपण आता पाव पाव इंचाचं मार्जिन घेऊन पूर्ण गळ्याला शिलाई करून घ्यायची आहे. व्यवस्थित असं पाव इंचाचं मार्जिन घेऊन आपल्याला पूर्ण गळ्याला जसा आकार आहे आपला तसा शिलाई करायची आहे. आपण पिन लावलेली आहे त्यामुळं आपला ब्लाऊज हलणार नाही, त्यामुळं आपण व्यवस्थित असं शिलाई करू शकतो. पूर्ण शिलाई झाल्याच्या नंतर आपल्याला जे आपण टाचण लावलेले आहे ते काढायचे आहेत आणि टाचण काढल्याच्या नंतर आतला जो भाग आहे तो आपण कट करून घ्यायचा आहे. इथं आपली शिलाई थोडीशी तिथं व्यवस्थित बसलेली नव्हती. मशीनची शिलाई जी आहे ती आपली तुटक तुटक आली, त्यामुळे मी इथं डबल शिलाई करून घेत आहे. अगोदर जे आहे ती शिलाई आहे ती आपली तुटक आलेली, व्यवस्थित बसलेली नव्हती शिलाई, म्हणून मी इथं डबल शिलाई करून घेतलेली आहे. आता हे कट करायचं आहे आपल्याला. पाव इंचाचं मार्जिन ठेवायचं आहे, जे मार्जिन आहे ते ठेवायचं आणि बाकी कट करून घ्यायचं आहे.
आता कट केल्याच्या नंतर आपल्याला गळा आहे तो पलटून घ्यायचा आहे आतल्या बाजूनी, अस्तर आतल्या बाजूनी करून पलटून घ्यायचा आहे. व्यवस्थित आता गळ्याला दापटीत मारून घ्यायचे आहे. पूर्ण जो अस्तर आहे ते व्यवस्थित आपण कपडा आणि ब्लाऊज पीस व्यवस्थित सरकावून शिलाई मारायची आहे, गोळा होऊ न देता. चुना पडू द्यायच्या नाहीत. आपण चुना न पडता व्यवस्थित दोन्ही हातांना अस्तर आतल्या बाजूला करायचं आहे. त्यावरती कपडा व्यवस्थित असा ठेवून आपण व्यवस्थित असं शिलाई करून घ्यायची आहे. आता आपण पूर्ण गळ्याला शिलाई तयार केलेली आहे. तर आता आपण अस्तर जोडून घ्यायचं आहे ब्लाऊजला. पूर्ण जे आहे अस्तर आपण पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे अस्तरला आणि ब्लाऊज पीसला. जे एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण कट करायचा आहे.
झाल्याच्यानंतर आपण लगेच तिथं शोल्डर चा मध्ये काढून टक्स घालून घ्यायचा आहे. दोन्ही साईडला आपण व्यवस्थित असा टक्स घालून घ्यायचा आहे. तर बघा, आपण दोन्ही साईडला टक्स घेतलेला आहे. तर आता आपण आपली जी फ्रिलची डिझाईन आहे ती लावायची आहे. त्याच्या अगोदर आपण कमरपट्टी लावूयात. कमरपट्टी जोडायची आहे. पाव इंचाचं मार्जिन घेऊन आपण कमरपट्टी फोल्ड करायची आहे एक साईडला. मशीन व्यवस्थित चालत नाही आज आपली थोडीशी. पाव इंचाचं मार्जिन घेऊन पट्टी फोल्ड करून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. आता ती पट्टी आहे ती तयार आपण सरळ ब्लाऊजवरती उलटी पट्टी ठेवायची आणि कमरपट्टी जोडायची आहे. आता पूर्ण पट्टी आहे दाबटीप मारून घेतल्याच्या नंतर व आतल्या बाजूला पॅक करून त्याच्यावरती मोठी शिलाई करून घ्यायची. त्याच्यानंतर आपण हात शिलाई केल्याच्या नंतर ही शिलाई आहे ती आपण काढत असतो. आज आपली मशीन जी आहे ती सारखं सारखं दोरा तोडत आहे, त्यामुळे थोडंसं तर आपला आता पूर्ण तयार झालेला आहे पाठीमागचा भाग व्यवस्थित असा. आपण आता लेस लावायची आहे. अगोदर आपण ग्रीन कलरची आहे, कारण ह्याची जी साडी आहे ग्रीन कलरची आहे, त्यामुळे आपण अगोदर ग्रीन कलरची लावायची. आणि लावताना ते डिझाईन आहे आपली ते को आकार आहे तो तसाच आला पाहिजे, म्हणून एकदम थोडंसं थोडं अंतर सोडत सोडत आपण व्यवस्थित असे लावायचं आहे, म्हणजे तो आकार आपला व्यवस्थित येईल. एकदम कडेला घ्यायचं नाही, म्हणजे लेस त्याच्या बाहेर जाईल एक कोणा. व्यवस्थित ती डिझाईन दिसली पाहिजे आपली व्यवस्थित अशी. खूप सुंदर अशा आपल्या डिझाईन ब्लाऊजची तयार झालेली आहे. आपण पॅच लावल्याच्यापेक्षा सुंदर ही फ्रील डिझाईन दिसत आहे. मार्केटमध्ये खूप साऱ्या डिझाईनच्या लेस आता उपलब्ध आहे, त्यामुळे आपण पॅच ऐवजी आता असेच डिझाईन तयार करायला सांगत आहेत लेसच्या. आणि खूप छान दिसत आहे. हे जे आहे ते एकदम कलर कॉम्बिनेशन याचं खूप सुंदर आहे, त्यामुळे खूप छान दिसत आहे. आता आपण दुसरी लेस लावायची आहे, तर ती थोडीशी वरती आहे, त्यामुळे आपण एक याच्या कडेने लावायची आहे. ही थोडंसं अंतर सोडायचे आणि मग लावायचे. त्याच्या अगोदर आपण ती आदर जी लेस आहे तिला थोडंसं पॅक करूयात, म्हणजे ती व्यवस्थित बसेल ब्लाऊजवरती, अद्दर नाही होणार. जास्ती कडेला मारायचं नाही फ्रीलवरती. जी फ्रील आणि लेस दोन्ही एक ठिकाणी अटॅच झालेला आहे, फक्त जी त्यावरती हे करायचं आहे, म्हणजे ती फ्रील निघणार नाही लेसमधून बाहेर. अशा पद्धतीने ती लेस ला शिलाई घ्यायची आहे वर दुसरी, कारण त्या लेसला जी फ्रील आहे ती जॉईंट झाली केलेली आहे, त्यामुळे आपण फ्रील निघणार नाही ह्या पद्धतीनं ती शिलाई क केलेली आहे. थोडंसं आपण अर्धा इंच अंतर सोडून दुसरी लेस आहे ती लावून घ्यायची आहे. ही गोल्डन कलरची फ्रील लेस आहे.
यावरती आपण एकच शिलाई घेणार आहोत. फ्रील जे आहे ते आपले व्यवस्थित पॅक आहे त्या लेसच्या खाली, म्हणून आपण एकच शिलाई घ्यायची आहे. तर बघा, एकदम सुंदर अशी आपली डिझाईन तयार आहे. तर आपण नॉड आहे ते नंतर लावून घेऊयात. अशा पद्धतीने आपण इथं नॉड लावायचे. ह्याला जे आहे ते लटकन पण तयार करून लावणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने आपली ही सुंदर अशी डिझाईन तयार आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.